नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. रात्री बारा नंतर होणार वाहतूक ठप्प, ट्रक व खाजगी वाहन चालकांच्या बेमुदत आंदोलनाला सुरुवात, प्रवाशांची मात्र गैरसोय. केंद्र शासनाच्या वाहन चालकासंदर्भामध्ये घेतलेल्या निर्णयाविरोधात भारतातील संपूर्ण राज्यातील खाजगी वाहन चालक रस्त्यावर उतरले असून रात्री बारा वाजतापासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात होणार असल्याची माहिती नुकतीच आमच्या चॅनलला प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनुसार नऊ तारखेच्या मध्यरात्री व दहा तारखेच्या पूर्वरात्री राज्यातील सर्व खाजगी ड्रायव्हर संपावर जात असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. कारण आहे केंद्र शासनाने खाजगी व निमशासकीय वाहन चालकांविरोधात घेतलेल्या निर्णयाचा. या निर्णयाच्या विरोधात एक जानेवारीला सौम्य प्रमाणामध्ये आंदोलनाची दिशा ठरवून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व माननीय गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन देण्यात आले होते. परंतु शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनावर आणि केंद्र सरकार आपल्या निर्णयावर ठाम असल्याने राज्यातील ड्रायव्हर यांनी बेमुदत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. यात संघटनेच्या जिल्हाध्यक्ष, विदर्भ अध्यक्ष आणि राज्य अध्यक्ष यांनी खाजगी वाहन चालकांना शांततेत आंदोलन करण्याचे आवाहन केले आहे. रात्री बारा नंतर जी वाहने ज्या ठिकाणी असणार आहेत त्याच ठिकाणी उभी करण्यात येतील व तेथेच आंदोलन सुरू करण्यात येईल अशी पार्श्वभूमी निर्माण केल्याने वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यात खाजगी वाहनांना सुद्धा बंदी करण्यात आली असल्याची माहिती पुढे आली आहे. पोलिसांची ही चमू ॲक्शन मोडवर असल्याने आंदोलन कितपत यशस्वी होणार याकडे प्रवाशांचे लक्ष लागले आहे. त्यामुळे खाजगी वाहनाने प्रवास करणाऱ्यांनी माहिती घेऊनच पुढील वाटचाल करणे गरजेचे आहे. आंदोलन बेमुदत असल्याने प्रवाशांचे मात्र बेहाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या आंदोलनातून रुग्णालयास व शाळांना सेवा देणाऱ्या वाहनांना व वाहनचालकांना सूट देण्यात आल्याची माहिती आंदोलनाचे संयोजक यांनी वर्तवली आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो.